या ठिकाणी आपल्यासमोर सासू सुनाचं गीत घेऊन आलेलो आहे. सासू नेहमी किरकिर करत असते आणि सुनाला बोलत असते, म्हणून ती सुनबाई काय म्हणते या गीतामधून सादर करतो आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण संपूर्ण बघा. ती सुनबाई काय म्हणते. आ सकाळी उठून कामधंदा करून, सकाळी उठून कामधंदा करून धुवून आले सूट. अहो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट, अहो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट, अहो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट. सडा सारवण रांगोळी झाली, सडा सारवण रांगोळी झाली, बाई मी लवकर आंघोळ केली, बाई मी लवकर आंघोळ केली. बोलता मला रोजच बाई, बोलता मला रोजच बाई, सकाळी लवकर उठ. अहो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट, अहो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट, अहो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट. स्वयंपाक भांडे सर्व केले. बराच वेळ माझा कामामध्ये जातो आणि तुम्ही नेहमी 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 माझ्या मागे किरकिर करता, म्हणून ती सुनबाई म्हणते. स्वयंपाक भांडे सर्व केले, डबे भरून दोघांचे दिले, डबे भरून दोघांचे दिले. लय दिवसान आई वडिलांची, लय दिवसान आई वडिलांची झाली नाही भेट. आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट, आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट, आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट. शाळेतील मुलाचं आवरून देते, काय शाळेतील मुलाचं आवरून देते, दिवसभर कामात वेळ देते, दिवसभर मी का दिवसभर कामात वेळ घेते. नेहमीच तुम्ही कुरकुर करता, नेहमीच तुम्ही कुरकुर करता, बंद करा हे ओठ.
आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट. आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट. आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट. जितकी मी राहते शांत, हा जितकी मी राहते शांत, पाहू नका हो माझा अंत, पाहू नका हो माझा अंत. मुगदल भाऊन समजूत घातली, मुगदल भाऊन समजूत घातली, ऐकले मी त्यांची गोठ. आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट. आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट. आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट. सकाळी उठून कामधंदा करून धुवून आले सूट. आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट. आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट. आवो सासूबाई तुम्ही बोला की मजला नीट.